नमस्कार शेतकरी मित्रांनो, Friend of Farmers या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने पाच जानेवारी दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार राज्यातील सहकारी संघ व खाजगी दूध प्रकल्पांना दूध पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना दुधासाठी प्रति लिटर पाच रुपये अनुदान जाहीर केले होते. मित्रांनो, या योजनेचा कालावधी अकरा जानेवारी ते दहा फेब्रुवारी असून जास्तीत जास्त दूध उत्पादक शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन पशुसंवर्धन विभागाचे प्रादेशिक सह आयुक्त डॉक्टर बी आर नरवडे यांनी केले. मित्रांनो, पशुसंवर्धन विभाग व दूध व्यवसाय विकास विभाग संयुक्तरित्या या योजनेची अंमलबजावणी करीत आहे. त्यानुसार राज्यातील सहकारी दूध संघ, खाजगी दूध प्रकल्प, शीतकरण केंद्रे व फार्मर प्रोड्युसर कंपनी यांना योजनेत सहभागी होण्यासाठी अर्ज सादर करण्यासाठी कळविण्यात आलेले आहे. मित्रांनो, टॅगिंग नसल्यास दूध अनुदान मिळणार नाही. प्राप्त अर्जाची छाननी करून प्रकल्पांना माहिती भरण्यासाठी लॉग इन I D व युजर I D उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. मित्रांनो, पशुसंवर्धन विभाग व दूध व्यवसाय विकास विभागामार्फत प्रकल्पासमवेत संयुक्तरित्या बैठक घेऊन योजनांची माहिती देण्यात आलेली आहे. तसेच शेतकऱ्यांच्या जनावरांना इयर टॅग करण्यासाठी कार्यवाहीसुद्धा मोठ्या प्रमाणावर करण्यात येत आहे. तसेच मित्रांनो, या योजनेपासून एकही दूध उत्पादक शेतकरी वंचित राहू नये यासाठी शेतकऱ्यांनी जनावरांचे इयर टॅग करून घेण्यासाठी जिल्ह्यातील पशुसंवर्धन विभागाशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे. मित्रांनो, तसेच दूध पुरवठा करत असणाऱ्या प्राथमिक सहकारी दूध संस्था, दूध संकलन केंद्र, शीतकरण केंद्र यांच्याकडे आपला दैनंदिन तसेच दहा दिवसाचा तपशील देऊन योजनेचा लाभ घ्यावा असे प्रादेशिक दुग्ध व्यवसाय विकास अधिकारी नाशिक विभाग श्री शिरपूरकर यांनी कळविलेले आहे. तर मित्रांनो, हे होतं प्रति लिटर पाच रुपये दूध अनुदानासाठी अर्ज प्रक्रियेबाबतची अपडेट. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मित्रांनो, या चॅनलवर नवनवीन शासन योजना आणि शेतीविषयक माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. चला तर मित्रांनो, भेटू अशाच नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत नमस्कार.